आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम घेऊया, एक मुखाने हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम घेऊया, एक मुखाने हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. जाऊ वाळवंटी चंद्रभागे तीरी, जाऊ वाळवंटी चंद्रभागे तीरी, पुंडलिकाचे दर्शन घेऊया, पुंडलिकाचे दर्शन घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम घेऊया, एक मुखाने हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. चारी बाजू पेटा मधी राऊळ मोठा, चारी बाजू पेटा मधी राऊळ मोठा, पांडुरंगाचे दर्शन घेऊया, पांडुरंगाचे दर्शन घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एका मुखाने हरिनाम घेऊया, एका मुखाने हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जनाबाईचा संसार पाहूया, जनाबाईचा संसार पाहूया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी विना खांद्यावरी, आम्ही वारकरी विना खांद्यावरी, एका मुखाने हरिनाम घेऊया, एका मुखाने हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. रामकृष्ण हरी.